Hindu संस्कृतीमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या भगवंताचा जिथे वास असतो ती केवळ श्रद्धास्थानं नसतात, तर त्या भक्तांसाठी ती बलस्थानं असतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचं निवासस्थान म्हणजे कैलास पर्वत. महादेवाची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून असंख्य भक्तगण भगवंताच्या दर्शनासाठी इथे जातात. व्यक्तीच्या आत्मिक प्रगतीसाठी कैलास मानसरोवर यात्रा महत्त्वाची मानली जाते. स्कंद पुराण, कैलास महात्म्य यासारख्या ग्रंथांमध्ये आपल्याला याच कैलास यात्रेविषयी वाचायला मिळतं. कैलास पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं मानसरोवर तलाव अत्यंत पवित्र मानलं जातं. ही एकूणच यात्रा ज्यावेळेस घडते त्यावेळेस भक्तीचा आणि श्रद्धेचा उत्सव आपल्याला अनुभवायला मिळतो. दोन हजार वीस साली जगावर कोविडचं संकट आलं आणि या यात्रेमध्ये खंड पडला. मात्र आता पाच वर्षांच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा कैलास मानसरोवर यात्रेला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात मध्ये लोकांशी संवाद साधताना कैलास मानसरोवर यात्रेला जाणाऱ्या भाविकांना सदिच्छा दिल्या आहे. केवळ Hindu धर्मच नाही तर इतर अनेक धर्मांमध्ये कैलास मानसरोवर यात्रेला महत्त्वाचं स्थान दिलं गेलंय. कैलास मानसरोवर यात्रेविषयीची सर्वांगीण माहिती आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. कैलास मानसरोवर यात्रा म्हणजे केवळ पर्यटन प्रवास नाही, ती आहे आत्मशुद्धीची, भक्तीची यात्रा. हिमालयाच्या उत्तरेकडील तिबेटच्या पठारावर वसलेल्या कैलास पर्वतावर बर्फाची चादर पसरलेली आहे. कैलास पर्वत हे चार प्रमुख नद्यांचं उगमस्थान मानलं जातं. कैलासाकडून उत्तर पश्चिमेकडे वाहते ती सिंधू नदी, पश्चिमेकडे वाहते ती सतलज नदी, दक्षिणेत नेपाळ मार्गे येणारी कर्नाली नदी आणि पूर्वेकडून भारतात प्रवेश करणारी ब्रह्मपुत्रा नदी. या नद्या भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडासाठी जीवनवाहिनीचं काम करतात. कैलास मानसरोवर यात्रा वीस दिवसांपेक्षा अधिक काळ चालणारी यात्रा असून ती अत्यंत आव्हानात्मक असल्याचं बोललं जातं. कैलास मानसरोवर यात्रेला जाण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला उत्तराखंडमधल्या लिपुलेख मार्गाने जातो आणि दुसरा हा नाथुला या खिंडीतून जातो. कैलास मानसरोवर यात्रा करताना आपण भारताच्या भौगोलिक सीमा ओलांडतो, म्हणूनच परराष्ट्र मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा आयोजित केली जाते. प्रवासाच्या पूर्वी सर्व यात्रेकरूंची वैद्यकीय तपासणी केली जाते. भाविकांच्या मदतीसाठी वेगवेगळ्या टप्प्यांवर शिबिरांचं आयोजन केलं जातं. कैलास मानसरोवराची यात्रा सुसह्य व्हावी यासाठी भारत आणि चीन या दोन्ही राष्ट्रांनी वेळोवेळी सामंजस्याचे करार केले आहेत. दोन हजार चौदा साली यात्रेसाठी लिपुलेख खिंड खुली करण्यात आली. मध्यंतरीच्या काळात दोन्ही देशांमधील संघर्ष पर्व सोडल्यास पुन्हा एकदा कैलास मानसरोवर यात्रा सुरू झाली. या यात्रेची पहिली तुकडी दिनांक तीस जून रोजी यात्रेसाठी रवाना सुद्धा झाली. आता आपण Hindu धर्माव्यतिरिक्त कैलास मानसरोवर यात्रेला इतर धर्मांमध्ये काय विशेष स्थान आहे हे जाणून घेऊया.
बौद्ध धर्मामधील महायान आणि वज्रयान पंथांमध्ये सुद्धा कैलास पर्वताला महत्व आहे. कैलास पर्वताला अमूल्य रत्नांचं पर्वत असं संबोधित केलं गेलंय. पारंपरिक बौद्ध आख्यायिकेनुसार गुरु पद्मसंभव इथे ध्यानस्थ होते. यात्रेतील कोरा म्हणजेच प्रदक्षिणा साधनेसाठी अत्यंत महत्वाची मानली जाते. आत्म्याच्या शुद्धीसाठी ही साधना अत्यंत महत्वाची असल्याचं बोललं जातं. जैन धर्मामध्ये कैलास पर्वताला अष्टपद पर्वत म्हणून ओळखलं जातं. पहिले तीर्थंकार भगवान ऋषभदेव यांना इथे मोक्ष मिळाला असं म्हटलं गेलंय. जैन धर्मातील अनेक मुनींनी या भूमीला निर्वाण भूमी असं संबोधित केलं आहे. याच निर्वाण भूमीची महती ऐकून अनेक ऋषीमुनी, साधक कैलास पर्वताला भेट देतात. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव यांनी सुद्धा कैलास पर्वताला भेट दिली होती. म्हणूनच अनेक शीख बांधव या भागाला भेट देतात. या व्यतिरिक्त तिबेट या भूमीमध्ये जन्माला आलेल्या बोन संप्रदायासाठी कैलास पर्वताचं अत्यंत वेगळं महत्व आहे. बौद्ध धर्माच्या जन्माआधी हा संप्रदाय अस्तित्वात होता. नेपाळमधील डोल्पो आणि तिबेटमधील गुईसार ही दोन ठिकाणं बोन धर्मियांसाठी अत्यंत महत्वाची मानली जातात. त्याचसोबत कैलास पर्वताची परिक्रमा त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस कैलास यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना सदिच्छा दिल्या त्यावेळेस ते म्हणाले की उत्तर ते दक्षिण आणि पूर्व ते पश्चिम इथे सुरू असणाऱ्या धार्मिक यात्रा म्हणजे एक भारत श्रेष्ठ भारत या गोष्टीची प्रचिती देतात. एक भौगोलिक स्थान इतक्या वेगवेगळ्या श्रद्धास्थानांचं प्रतीक होतं, ही गोष्ट केवळ भारतातच घडू शकते. भारतीय जीवनाचा विचार हा विविधतेमध्ये एकता निर्माण करणारा विचार आहे, हेच यातून स्पष्ट होतं. कैलास मानसरोवर यात्रेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.